राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पंडित भीमसेन जोशी यांनी एक सुंदर अभंग गायला आहे. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. देव शोधायचा असन, आजच्या जी स्टोरी आहे ह्याच्यामध्ये वासना आहे ती तर असलीच पाहिजे. षडरिपू आपल्याला देवाने दिला असा काही विषय नाही. त्यामध्ये वासना आहे, प्रेम आहे आणि निस्वार्थ भावनेने केलेली सेवा आहे आणि एवढं सगळं दैवी गुण असलेल्या व्यक्तीला एखादं पापी येऊन जर मिळालं किंवा त्या व्यक्तीची निवड चुकली तर काय होतं हे आपण बघू. देव माणसाला भिवून, माणसातल्या वाईट प्रवृत्तीला भिवून देवाचे स्थान कुठं कुठे आहे बघा. देव देवळात नाही, देव मंदिरात राहिलाच नाही. डोंगराव कड्या कपारीत कुठं त्यांनी त्याचं अस्तित्व निर्माण केलं, तिथं माणूस जाऊन पोचला, त्यांनी ती पण जागा सोडून दिली. हा, लोक सध्या इतकी म्हणजे वाईट झाल्यात बहुतांश. एखाद्याच्या मैतीला गेलं महाराज तरी मागं चर्चा करतात, किती टन ऊस भरला तुझा, आमका तमका वरळवाला कसा आहे, आपलं असं आहे, आपलं तसं आहे, मी आताच बघा बांगल्याचं काम धरलं आहे, असा विषय आहे. त्याला कुठं माहिती आहे की त्यांनी जो बांगला बांधला आहे त्याची आंघोळ बांगल्याच्या बाहेर आहे दगडाव. हा, ते सुतळी काठ्या दीडवार कपडा जाऊ द्या गाडीत, विषय नाही काही. हे आपल्या जीवनाचं अंतिम सत्य आहे. पण हाय तवर माझं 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 बावाची इस्टेट पुराणा, गावाची पुराणा आणि देवाची पुराणा, अशी बरीच लोकं आहेत. ह्या स्टोरीमध्ये असाच एक देव. आता हे देवाचं जे देवत्व आहे किंवा जे पवित्रपणा आहे हे तुम्हाला आम्हाला कुठं कुठं दिसतो बघा. म्हणजे माझ्या नजरेला कुठं दिसतं तुम्हाला सांगतो. कधी कधी लहान मुलं त्यांच्या बोलण्यात देव आहे, कारण त्यांच्याकडे सत्य आहे. जशी जशी ती मोठी होत्यात ना तसं ते देवत्व नष्ट होऊन जातं. पण लहान मुलामध्ये 100% देव आहे, निराग त्याच्यात देव आहे. आई मुलाला, आईला पाना फुटतो, पोराला दूध पाजते, त्या दुधात शुद्धता आहे, ती पवित्रता आहे, त्याच्यात पाप नाही. आता आता मंदिरात राहिलेलं नाही, आता कर्मात शोधायचा अशी विषय. त्याच्यानंतर बच्चूभाऊ कडू यांच्यासारखा एखादा माणूस असेल, तो जर गरिबासाठी आदबत असेल ना, त्या माणसात देव शोधायला हरकत नाही. नॉमिनल लोक आहेत. एखादा माणूस स्वतःचं आयुष्य जर कुष्ठरोग्यांसाठी वाहून घेत असन, मग स्वतः डॉक्टर असून आयुष्यारमा जीवन जगू शकले असते आदरणीय प्रकाश आमटे. नाही जगले त्यांनी, सर्वस्व वाहून घेतलं त्यांनी. ते कुठल्या राजकारणात पडले नाही. मॅगसेसे पुरस्कार म्हणजे जोक आहे का महाराज? हां, मॅगसेसे पुरस्कार प्रकाश साहेबांना नाही मिळायचा, मग काही इथं फडणवीसला देता का तुम्ही? असं नाही. ज्याचं जसं कर्म आहे तसं त्याला नियती त्याचं फळ देत असते. आता ह्या स्टोरीमध्ये प्रकाश आमटे यांचं एक आश्रम आहे, कुष्ठरोग्यांसाठी काम करणारा आश्रम आहे चंद्रपूरमधलं, आणि त्यामध्ये आनंदवन त्याचं नाव. अतिशय पवित्र जागा आणि ह्या पवित्र जागेवरसुद्धा एक वाईट व्यक्ती पोचला आणि मोठा क्राईम झाला, ते तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. म्हणजे माणसाने, वाईट माणसाने जागाच नाही सोडली बा पाप करायची, अशी परिस्थिती. दिगंबर चंद्रवंशी आणि त्यांची मंडळी. आता हे साधारण 50चा गृहस्थ मंडळी, 40-42 त्याची मंडळी ही त्या ठिकाणी आपले रोजंदारीने काम करत असतात. काय आश्रमामध्ये त्यांना पगार असतो आणि त्यांच्या हातून ईश्वराची सेवा पण घडत असती. त्यांची जी मुलगी आहे आरती चंद्रवंशी, ही जी आरती आहे ही लहानपणापासून त्यांनी त्या कुष्ठरोग्यांचं आयुष्य बघितलेलं आणि तिला बघायला देवाचं दर्शन तिला रोज व्हायचं. कोणाचं? प्रकाश आमट्यांचं. ते यायचे, ते बघायचे आणि नुसते माणसासाठी नाही, त्यांनी प्राण्यांसाठी सुद्धा काम केलं. जखमी प्राण्यांना नीट करून जंगलात सोडलं. म्हणजे त्या माणसाचा असा विषय किंवा मी तर म्हणतो त्यांचं मंदिर बांधलं पाहिजे त्यांच्या पश्चात, असा प्रकारचा आपल्याला तुम्हाला आम्हाला अभिमान वाटावा असा पुरुष म्हणजे प्रकाश आमटे. त्या माणसाच्या आश्रमात घडलेली घटना ही जी आरती आहे, ही आरती तिचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जसं तिचं वय 19-20 वर्षाचं झालं तर ते वातावरण इतकं पवित्र चांगलं असल्यामुळं तिने असा निर्णय घेतला की मी रुग्णांची सेवा इथंच करेन, एक परिचारिका म्हणून, एक नर्स म्हणून, त्याला आपण सिस्टर म्हणतो, आणि चांगलं काम आहे. अरुणा शानबागची केस पाहिली सिस्टर, ती एक सिस्टर होती बघा, ती केस जबरदस्त भयानक केस झाली ती. अतिशय पवित्र पेशा आहे तो. हां, ती पार तुम्हाला सांगतो, एक पेशंट मी स्वतः असं पाहिलेलं आहे, डायबिटीसचं पोटरीला रसेल वायपर म्हणजे त्याला आपण गोनस म्हणतो, त्या जातीचा साप चावला होता. 40चा मुलगा होता अगदी. ती पोटरी त्या विषयाने तो वाचला, पण ती पोटरीच निघून गेली. निघून म्हणजे पायाची जी पोटरी आहे त्याचं मांस सगळं जडून गेलं, ती जखम झाली. आणि ते जाखलेलं असल्यामुळे आम्हाला कडे आमचं पेशंट शेजारच्या ह्याच्या होतं, आम्ही जाऊन असं बसलेलो, ती सिस्टर आली, तिने ते हँडग्लोव्ज घातले, जशी तिने चादर ओढली त्या पुटरीच नाही राहील त्याला, नुसत्या दोन पाईप नळ्या पांढऱ्या शिपीत दिसायच्या त्याच्या आतमध्ये. आपल्याला तर मुतायचं आले होत असलं बघितलं, मला लय कसं तरी वाटतं. त्या दुसऱ्या दोन पाईप नुसत्या नळ्या, मांस खावा यायचं बा तिथं. आता ते विषामुळं मांस निघून गेलं होतं. माणूस चांगला होता, खातपीत होता, बोलत होता. आणि तो बाग आहे ना तो थोडा निर्जीव झाला होता आणि त्याचं कारण त्याला डायबिटीज पण होता, फार भयानक. मग त्यांनी त्या हातात घालून घातलं त्या औषधं बोळ्यानी ती जखम अशी हाताने साफ करून त्याचा जो सडलेला खराब झाला निर्जीव भाग सगळा बोळ्याने व्यवस्थित काढून घेतला, परत ड्रेसिंग केलं. याला म्हणायचं परिचारिका, याला म्हणायचं नर्स, आपण त्याला सिस्टर म्हणतो. या सिस्टरवर सुद्धा या कलियुगात वाईट नजर ठेवणारे बरेच लोक आहेत, तुम्हाला सांगतो, लय वाईट. हा, तुम्ही विचार करू शकत नाहीत की नीच पातळीवर माणूस उतरू शकतो. हा, सगळ्या प्राणी मात्रात असा विषय, सगळ्या प्राणी मात्रापेक्षा माणूस नीच असा विषय. आता ही जी आरती आहे हिचं काम चालू असताना एक कुष्ठरोगाचंच पेशंट आलं, पण विषय लेप्रसी म्हणतात त्याला. ते विषय असा होता की कुष्ठरोग हा जवळजवळ आता निघून गेलेला आहे माणसांच्यातून. आता ते तुमचं ते पोलिओ कसा सापडत नाही लसीकरणानंतर किंवा काही वातावरणात बदल, तसा कुष्ठरोग हा क्वचित आढळतो. आणि जर आढळला, बोवांचे इथले केस कमी होणे, चट्टे येणे कानाच्या पाठीमागं, हाताला, हे त्याची प्राथमिक लक्षणे आहेत. त्याच्यावर 100% उपचार उपलब्ध आहेत. त्यांना कुष्ठरोग म्हणजे तुमच्या डोक्यात लगेच फोटो येतो, बोटं जडून गेलेली, रक्त गळतंय, ते हाताशी बांधलेले आणि ते भीक मागते असला, ते जो जास्त पांगलेला आहे ते बघणं फार भयानक. हा, आणि हे कसं गतजन्मीची पापे येती व्याधी रूपे असं तुकाराम महाराज म्हणल्या, तसा प्रकार असू शकतो. ज्याला तो झाला आहे ना त्याच्यामुळं पाप अतिपाप करणं शक्यतो टाळा. माझी हात जोडून विनंती आहे, नाही तर इथं काय सोपं नाही. तुमचा आमचा सगळ्याचा हिशोब महाराज होणार आहे एक दिवस, आणि आपली एक तारीख वेळ लिहिली त्या दिवशी आपण हे जग सोडून जाणार आहे आणि त्यानंतर आपला हिशोब होणार आहे. ज्याच्या ज्या कर्माप्रमाणे त्याला पुढला जन्म मिळणार आहे. ही जी मुलगी आहे आरती चंद्रवंशी, ही सगळं म्हणजे परिचारिका म्हणून, नर्स म्हणून काम बघत असताना त्या ठिकाणी समाधान माळी नावाचा मुलगा, वय वर्षे 23, जिल्हा आहे जळगाव आणि तालुका आहे चोपडा, या तालुक्यातून ही अवलाद तो समाधान माळी. आता त्याचं नावातच समाधान आहे फक्त, पण डोक्यात अजिबात समाधान नव्हतं. त्याचे हार्मोन इतके स्त्रवत होते की, आणि कसं असतं 22-23चं वय असं असतं की त्याच्या शरीराची मागणी असती की मी पुरुष आहे, मला मादीशी संग करायचा आहे, ही त्याचे आतली ही असते. पण तेच काळ एक असा असतो की त्याच्यात तो शिक्षण पण घेऊ शकतो, स्टेबल होऊ शकतो. तोच काळ असा आहे की तो व्यवसाय करू शकतो, चार पैसे साठवू शकतो. आणि त्या काळातच नेमकं ही शरीराची वासना जास्त जागृत होती आणि बरेच जण त्याच्या आहारी जातात स्वतःच्या आयुष्यात, आणि पुढे यांचं भविष्य फार अंधकार फार भयानक होऊन जातं. हा, पोरं जर झाली त्यांना ना तर महाराज फीला पैसे नाही, त्यांना कपडे नाही, चड्ड्या घेता येत नाहीत पोरांना. का तर ज्यावेळेस तारुण्यात होता त्यावेळेस आपण लक्ष दिलं नाही, आपला एक स्वतःचा गोल बनवला नाही. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, लय डीजेची गाणी ऐकतात ना, बिंदास ऐका. लय कॉलेज सुटल्या पोरी बघायला आवडतात ना, बघा बॉ लांबून, काय बघायला हरकत नाही, बघायचीच वस्तू आहे. पण स्वतःचा एक गोल निर्माण करा की आपण चार पैसे कमवू. ह्या जगात ब्लड आहे, रक्त आहे, पैसा म्हणजे ध्यानात ठेवा. हा, मग उद्या सांगायला मी नसणार आहे, पण माझे व्हिडिओ राहतील. हे रक्त ज्याच्याकडं आहे ना तो माणूस जिवंत आहे, नाही तर क्षणोक्षणी तुम्हाला अपमान सहन करावं लागेल समाजाकडून, नातेवाईकाच्या रूपाने असतील, गावकऱ्यांच्या रूपाने असतील, कुठं पुढाऱ्याच्या रूपाने, एखाद्या शासकीय अधिकाऱ्याच्या रूपाने. तुमचे कपडे, तुमची चप्पल बघून तुमची किंमत, तुमच्या कसं बोलायचं ठरवणार, बोलायचं का नाही हे सुद्धा ठरवणार आहेत लोक. तुम्ही जर चार चाकीतून उतरला दाबातून, तुमच्या अंगावर जर 3000 4000 ड्रेस असेल तर थोडे व्यवस्थित तुमच्या संग बोलणार. झुकते दुनिया झुकानेवालाच्या, त्यामुळे पैसा कमावणं सगळ्यात बेस्ट. तर हे जो समाधान माळी होता ही अवलाद वासनांध होती. ती मोबाईल घ्यायचं, घरातलं बडबड करून त्याच्यात टाकायचं, नाही तर कोणाच तरी हमालकी करायची, त्यातून 2-4 शालगी बॅलन्स टाकायचा आणि हाय फाईन पॉर्न बघायचा. पॉर्न रंगीत तर पॉर्न याचा मागं घेऊन पुढे घेऊन क्लोजअपमध्ये घेऊन काय रुपये मिळणार आहे का याला? हा, मग असं आहे, ही दुनिया अशी चालली, अशी जाऊच नका तुम्ही. प्रत्येक गोष्टी लिमिट बघूच नका असं तर माझं म्हणणंच नाही, पण कुठल्याही गोष्टीचा आहार, साऱ्या रंगात रंगोली रंग माझा वेगळा असं जागा. सगळे रंग बघा, इंद्रधनुचे रंग येते, आयुष्य सुंदर आहे, पण कुठल्याही रंगाच्या आहारी जाऊ नका आणि स्वतःचं एक स्वतः स्वाभिमान जपा, स्वतःचं चार पैसे कमवा, त्याला आपण खरा माणूस म्हणतो बा. आता ह्या जो समाधान माळी आहे, आला आला त्यांनी टेस्ट बिस्ट केली, त्याचा ते ड्रेसिंग बिसिंग, त्याला ते औषध उपचार गोळ्या कुठल्या द्यायच्या, चेकिंग, याला एक हाड दिली की ती आरती आली. बघता क्षणी ह्याला ती आरती आवडली. आता थंबनेलमध्ये तिचा फोटो आहे बघा. आता ही बी तसं काळं मेंद्रच होतं, जसं काही लय मदनाचा पुतळा नव्हता ह्यो. आईला मला सणांग लय भारी आहे, पण आपल्याला ते कसं आहे, आपल्याला लफडे पुढे आज जमत नाही बरं का, लफडं करायचं नाही आपल्याला, ही आयुष्यभरासाठी मिळली तर बरंच आहे बरं का. तसा हेतू चांगला बी होता गाड्याचा, पण कसं होतं शेवटी आपलं हातरून बघून पाय पसरावा माणसाने. तुम्हाला सांगतो, लय उंटाच्या टिंबटिंबाचा मुका घ्यायला गेला ना आणि त्यांनी का लाद बसली ना, लय अवघड होऊन जाते मग. हा, त्याच्यामुळं शो लागला कॉमेंट करायचा. त्याच्यानंतर तो किती अगदी हरिश्चंद्र लय चांगल्या स्वभावाचा मुलगा हे दाखवायचा, आज त्यांची चौकशी करायचा, तिला बोलती करायचा. आता तिथं काय जास्त कोण आदिवासी समाजातील लोक जास्त असल्यामुळं ते काय त्याचं जास्त बोलत नव्हते, काय नव्हते, त्यांची भाषा वेगळी. पण हा पोपट आहे ना समाधान, हा बोलायचा, एखादा विनोद, एखादा चुटुकला काय, आणि त्याला जी सामग्री पाहिजे होती ते मोबाईलमधून मिळायचं. आज आल्यावर आरती मॅडम तिला काय म्हणायचं, आरती सिस्टर आल्यावर काय म्हणायचं, काय सिस्टर काय तो कधी म्हणत नव्हता. आणि मग त्यांनी शेवट एक दिवस आपला मदन बाण काढला आणि हाणलाच बा. काय हाणला, म्हणला आरती जी तुम्ही कधी नोटीस केल्या काही गोष्ट? म्हणले काय समाधान, तुमचा गळा फार सुंदर आहे बाबा, तुम्ही काय म्हणजे तुमचा जो कंठ आहे, तुमचा जो आवाज आहे ना फार सुंदर आहे, तुम्ही रियाज करायला पाहिजे. कशाचा? आता हे लागायला लता मंगेशकर बनवतो का तू फार ही असंही. आणि ती काही कार्ट्या तिच्या आईला काय त्यांना ती लगेच जमिनीवरून जाडा जाऊन चढ बसत्यात. आईला खरंच मी लता दिदी का काय, लय अवघड आहे जगाचं. शेती स्तुती केल्यावर ती पागाळी बाया. नाही नाही, मी मध्ये गुणगुणते तसं असंच. नाही नाही, तुम्ही गुणगुणाच, तुम्ही गाणं म्हणा आणि नसलं न मला ऐकवत जा, एखादी ओळ म्हणी जा तुम्ही, काय नाही. मी मध्ये रियाज करतो. समाधाननी आकड्याला पोरगी बरोबर फसली आणि स्तुती करणारा माणूस पुढच्या माणसाला आवडतो, हे नॅचरल आहे तुम्हाला सांगतो. बोलाचाली चालू झाली, बोलाचाली चालू झाली, गप्पा चालू झाल्या, विनोद चालू झाले आणि त्याच्यातून एकमेकाविषयी ओढ निर्माण झाली. ही वीसची तो ती वीसच्या, साकीट योग्य आहे, साकीट बराबर आहे, फक्त साकीट मेंदूच चुकीचं आहे. ही एक साकीट प्लॅस्टिकचं आणि दुसरं लोखंडाचंही, जरी साकीट असलं तरी बसू शकत नाही का? एक लोखंडाचं आहे ना आणि एक प्लॅस्टिक आहे, मेळ खात नाही, त्याला दोन्ही प्लॅस्टिक लागत आहेत. शेतकऱ्याला माहिती आहे साकीटला साकीट काय गंमत असते. आणि नाही जुळलं ना ते डायरेक्ट एवढं एवढं पातळ गोळा करीत, काडी ओढीतं, जाळ करीत, एक पाईप त्याच्या जाळीचं त्याचं तोंड मोठं करीचं आणि मग साकीट बसतं. साकीटाला साकीट असलं ना अजिबात त्रास होत नाही. आता विषय असा आहे की ह्यांचं प्रेम प्रकरण चालू झाले हो, ह्यांचं बोला चालू झालं, शेजारी पेशंट काय पाकिस्तानवरून आले काय करायचे त्यांना कळत नाही बाबा मराठी किंवा त्यांची भाषा. ते आपलं म्हणतात जाऊ दे आपल्याला काय करायचे बाबा, त्यांनी प्रेम केलं तिने प्रेम केलं, आपल्या बापाचं काय गेलं असं म्हणून ते बिचारे का बसले. त्यांचं वाढता वाढता बी ठिकाठिकाणी ही बी नीट झालं, चांगला झाला गडी. त्यांचं प्रेम प्रकरण वाढता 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 डायरेक्ट निरोधपर्यंत गेलं. हां, प्रकरण निरोधपर्यंत जाणे तुम्हाला माहिती आहे काय, रंगारंग संघासंग कार्यक्रम चालू झाला, जांगड गोत्ता कुठं पवित्र स्थानी. प्रकाश आमटेंचं म्हणजे ह्यांनी तर त्यांचं नावसुद्धा नाही घ्यायला पाहिजे तुम्हाला सांगतो. त्या क्षणी हे अशा पद्धतीने अनैतिक संबंध स्थापन झाले. पण ठीक आहे, मग जाऊन भविष्यात ते जर चांगल्या लग्नापर्यंत जात असेल तर मी म्हणतो त्याला बी काय हरकत नाही. पण त्या मुलीने आरतीने शिकलेले असून स्वतःच्या आईवडिलांना अंधारात ठेवून ह्याच्याशी प्रेम करण्याचं धाडस केलं. थोडासा काळ निघून गेला 5-6 महिन्याचा, चांगलं एकमेकाचं हे नीट झाले. अहो म्हणला मी इथंच सेवेकरी म्हणून राहतो, पगार बिगार आपल्याला खायला मी 2 टाईम कायला पगार पाहिजे काय, आणि थोडंफार देतो म्हणले तरी ती द्यायचं आणि तिला देऊन टाकायला तो, त्याला तिच्याच इंटरेस्ट होतं, त्या पैशात नव्हता, कशात नव्हता, कशात नव्हता. 2-3 महिने गेले. आता हे अनैतिक संबंध असे जे एखादं ठिकाण जर पवित्र असेल ना मला, तुम्ही मंदिराच्या भोवती कधी लपडी लाताळी करत नका, गप्पा मारू नका, एकमेकाला किसिंग करू नका कुठल्याही मंदिरात ठिकाणी. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, पवित्र स्थानात जर हा कार्यक्रम केला तर वरच्याला क्लिक लवकर होतं, तुम्हाला सांगतो नियतीला. आणि लवकर कार्यक्रम स्कूटर घसरण, टंगडं मोडन, काही होईन, काही ऑब्जेक्शन तुमच्या येईन, पोलीस स्टेशनला बोलावलं होईन, रिपीट होईन, काही होईन तुमचं. हां, आणि काहीच नाही झालं, तिच्या घरच्याला कळन, तिचा भाऊ गोळी घालीन, तलवारीन मारीन, खलास करीन. ही लफड्या बाजांचं लय अवघड. तसं यांनी ज्या पवित्र स्थानी हे कार्यक्रम केला, काहीतरी होणार होतं, वर क्लिक झालं, वरून आदेश आला, उचला. आता कोण उचललं जातं आहे बघा, फक्त निमित्त मात्र. घडलं काय, त्या ठिकाणी ह्या चर्चाला थोडं उदाहरण आलं की असा असा विषय आहे. तिच्या आईवडिलांच्या पर्यंत विषय गेल्यानंतर तिच्या वडिलांनी जे दिगंबर चंद्रवंशी आहे, त्यांनी शुद्ध मराठीमध्ये त्यांना झापलं पोरीला की तू जी आहेस तुझ्यापेक्षा तुला छान आणि चांगला नवरदेव मिळेल, तुझं आयुष्य सुखात जाईल, त्यामुळं तुझी जी निवड चुकायला नको, तू हे काय मला निवड योग्य नाही, कारण ही बनंग पोरगं आहे. हा, हे कसं आहे, येताना ती कोंबड्याला कसा लाल तोरावर असतं तशी लाल केस तिथून घेऊन दाखल झालं ते. हा, म्हणजे एक साधारण एक आयडिओलॉजी असते. तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे चार चाकी असेल ना, कार असेल, मोटरसायकल असेल, काय असेल, त्याला कधी अशा जुरवण्या लावू नका, त्याला कधी असं रंगीत आईवडिलाचा आशीर्वाद लिहू नका, त्याला कधी अमक्या तमक्याची नावन मी डॉनन आमकान तमकान महापुरुषाचे तर अजिबात लिहू नका. ते फार थर्ड क्लास माझं लक्ष आहे. तुम्ही मुंबई पुण्यातले कुठल्याही गाडी RS सुद्धा लावित नाहीत मुंबई पुण्यात. स्टँडर्ड भाग, स्टँडर्ड थिंकिंग. गाडी जितकी कमी प्लेन, जितकी कमी पार्टची ना तेवढी छान आणि सुबक दिसते. लय चांगलं नावं चिकटून ते काय लय मोठा होत नाही, पण एक काय लोकांची ती परंपरा असेल, पण फार ऑड समजलं जातं. मग हे रंगीत गेलं तिथं रंगीत केसं करून तिने विचार केला, तिने दुसऱ्या मुलाची निवड केली मोबाईलवर लग्नासाठी. आता याला सांगायचं कसं, आता पोरगी तर फाकाळली, ध्यानात ठेवा. हां, आता पोरींचं बी काहींचं कसं असतं, प्रेम करते एकावर, नजर देते दुसऱ्याला, हसते तिसऱ्याबरोबर, लग्न चौथ्याबरोबर आणि शय्यासुख पाचव्याला. असल्या प्रकारातले पोरीचं लय डेंजर तुम्हाला सांगतो. हिने क्षणार्धात याला मनातून कमी केला, तुझी जाऊन दे गाडी, तुझी येऊन दे गाडी. मोबाईलमधून एक गाडी बोलावली तिने. ते असतं सुरुवातीला तुम्हाला सांगतो, ॲक्सेप्ट करणं, फ्रेंड रिक्वेस्ट बोला चालीन, अर्धा अर्धा तास बोललं, तुझ्या आवडीनिवडीन, तू छंदन काय खातो कसा हागवतो, ही त्यांचं चालूच राहतं. आता ह्याच्यामध्ये प्रश्न असा झाला की ही पार जे आहारी गेलतं की माझं जीवनच तू, तू येतं सर्व काय, नाही तर काहीच नाही, प्युअर प्रेमी. हा फोटोसुद्धा तिचा मोबाईलचा स्क्रीनला लावून छातीला लावून झोपायचा गडी. हा बरे त्यातल्या त्या मोबाईलच्या गेनमुळे याचा हृदय का लवकर बंद पडाना, पण तिचा फोटो आरतीचा. आणि मग ह्याला लागली टाळायला, टाळायला लागल्या हो शेला एक दिवस म्हणजे सांगणं गरजेचंच आहे. म्हणले आता तुझं आणि माझं काही संबंध नाही, माझं लग्नाचा विषय घातला आहे, आपलं प्रेम होतं, सगळं होतं, मला आता शक्य नाही, मी आता सुधारले, ती मला पहिले अक्कल नव्हती, आता आली, तू तुझी जाऊन दे गाडी. म्हणली जाऊन दे गाडी, तुझी आयले ही बरी तर आहे म्हणला. मला मी तर तुझ्या संग आपली पोरं पोरं असते आणि आपण संसार असं, आणि मी तू मला काळजी करू नको, तू फक्त माझ्या संग लग्न कर, आपण जळगावला जाऊ, मी तुला लय सुखात ठेवून कोणाच्या कामाला पाठवत नाही, दामाला पाठवत नाही.
राणीवाणी सांभाळीन तुला, पण तू काय मला सोडून जाऊ नको. ती विनवणी करत होतं आणि ती तिचं फिक्स होतं, बस जाऊन दे गाडी. आणि अशा प्रकारच्या पोरीच्या नाही म्हणलं ना की नाहीच. आता सिटीत फार छान शब्द आहे त्याला, ब्रेकअप चांगला शब्द येतो. झाला नाही एकदा ते पोरगा तितका हुशार पाहिजे, समजच पाहिजे. झाला ना ब्रेकअप, दिलं ना सोडून तिने, दिल्या घरी सुखी राहा, जाऊन दे गाडी, मला गरज नाही, तू नाही तो और सही, और नाही तो और सही, हे मला लय पडतं. डोक्याला ताण नाही, कुठला क्राईम होत नाही, काय नाही काय नाही. असं माझ्या नशिबात नव्हती, फोकाट मजा केली ना, जाऊन दे मरू दे, बघ दुसरी ही. पण ती गुंतवू नका मन कोणा, हे मन गुंतवण्यासारखा आजचे दिवस राहिलेला नाही, असा विषय. शिव म्हणला, "आईला मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत बा, तुला काय वाटाय मनाला वाटन ते कर, मी तुला विचार करायला वेळ घे म्हणला 8 दिवस, पण मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, हा माझा फायनल घे, तुझ्याकडून विचार करून निर्णय घे. मी 2 दिवस गेले, 4 दिवस गेले, 8 दिवस गेले, 10 दिवस गेले, तिचं भेटणं बंद, बोलणं बंद, फोन याचा ब्लॉक लिस्टात टाकलेला, वाटोळं झालं फार. समाधान माळी इतका चिडला गेला की ज्या पोरीशी त्याने प्रेम केलं, ही त्याच्या दिलाची राणी होती, त्याच्याबरोबर आयुष्य काढायचं होतं, त्याच्याबरोबर सेक्स केला होता, सगळं केलं होतं, मग याचं खरंच प्रेम होतं का? तो विचार यायला की माझी नाही तर कोणाचीच नाही, मी याला ठेवीतच नाही, याला खलास करतो, अशा प्रकारचे विचार त्याच्या मनात येणं याला प्रेम मानायचं का? हा मुद्दा खरा आहे. मग लय लांब जावं लागत नाही, तिथं किचन रूम होतं, भाजीपाला अमकं तमकं सूर्या असतात, इळे असतात आणि चाकू असतात, त्यातला चाकू लपवला. आणि एक दिवस दुपारी त्याला कळलं समाधान माळेला की आरतीचे आईवडील गावाला गेले दोघं, आरती एकटीचे घरी, घरी म्हणजे तिथून जवळच वसाहत होती अशी, दुपारचं कोण नसतं, 12:30-1 वाजता हा गेला, ती आपली जेवण बिवून भांडी घासली आणि झोपलीच होती दुपारची. जरा दार वाजवली, आता पहिली ओळख सगळी, घेतला आतमध्ये, काय म्हणली काय तुझं? नाही नाही, मी तुझा निर्णय ऐकायला आलो म्हणला, मला काय बाकीचं माहिती नाही, तू 10-12 दिवस तुला मी 8 दिवस, तुम्ही 10-12 दिवस झाले तरी तुम्हाला काय निर्णय द्याय ना, काय नेमकं तुझं म्हणणं आहे? ते म्हणले हे बघ, मी ठरवले, मी काय तुझ्याशी लग्न करतो, तुझा माझा काय संबंध नाही, झालं गेलं गंगेला मिळालं, चबर तू इथं का तू चहा करू तुला काळा काळा माझी बिगर दुधाचा, नाही तर तू जा इथून, माझ्या का नाही लागू नको. मग ती अशी बाथरूममध्ये गेलेली, ये मागून गेला, सपासप सपासप त्या आरती यांनी वार केलं, 14 वार 13 वार केलं टोटल. आणि रक्तस्राव अतिशय भयंकर, तिला ओरडणे सुद्धा त्या पोरीला. आणि त्या पोरीला कळलं पाहिजे की बाबा आपण याच्या विश्वास टाकतोय, आई वडील सगळं हे यांचं सगळं मनाचं चाललं असतं बरं का. ही आम्ही मान्य करतो की तू जवान आहेस, खाजे आगे सगळे, पण मुलाचं सिलेक्शन करताना ही अक्कल कुठं जाते की ही अवलाद दिसायलाच रंगीत संगीत दिसते बारी, ह्याची कपडे स्टँडर्ड आहेत काय, पण ह्याच्या मेंदूत जे 70% पण त्याच्यात जे हार्मोन्स आहेत ते ह्याला काय ऐन परिस्थितीत सांग, एखाद्याचं मन जाणा, एखाद्याचा आत्मा जाणा, एखाद्याचं म्हणजे मन जाणलं तर ती पोरगी खरी, ती बाई खरी, नाही तर बायासुद्धा काही पळून नाही देतात आणि विकून टाकतात दुबईला, अशी पण उदाहरणं आहेत. हा काही ह्याच्यात मला सांगता येत नाही, आता विकून टाकल्यात बाया अक्षरशः हे एखाद्या नादी लागून गेलेल्या लोकांनी.
ह्या गोष्टीमध्ये ते मारून टाकल्यानंतर तिथून निघाला, बॅगेत कपडे घातले पण पळून नाही गेला, नदीत चाकू फेकून दिला. तो मर्डर संध्याकाळी आल्यानंतर आईवडील त्यांनी पाहिला, सगळी बाबा प्रकाश आमटे त्यांच्याबरोबर हा विषय गेला, कॉल त्यांनी पोलीसला केला, काय असेल ते कायदेशीर करा. आता त्या ठिकाणी जाऊन त्यांनी पंचनामा केला, सगळी तपासणी केली, तिथे काही CCTV नव्हते, काय नव्हतं. मग त्यांनी पोलिसांनी सर्चिंग केलं, सर्च ऑपरेशनमध्ये त्याला बॅगा सगळ्यांना केला तर रक्ताने माखलेला शर्ट याच्या बॅगेत सापडला. लगेच कोपच्यात घेतला, कोपच्यात घेतला ते काय 2-4 टोल्यात लई झालं तुम्हाला सांगतो. हां, कणून टाकी ते सुट्टीच नाही त्याला. हां, टाकलं 2-4 टोल्यातच गडी म्हणला माझ्याकडूनच चूक झाली, मला माझा प्रेम होतं, त्याने मला फसवलं दुनियादारी. ह्या बोलण्याला काय अर्थ नसतो, कोण तू केलाय ना केला. मर्डर वेपन ते बुड्या मारून काढायला लागलं. मर्डर वेपन आलं, त्याच्या ग्रिलवर पाठीमागचे त्याचे ठसेसुद्धा होते, केस बांधावं लागते असा विषय. सगळे पुरावे बिरावे पोलिसांनी व्यवस्थित त्यांचं काम केलं. आणि ही अवलाद आता अजून काय सजा लागणार, आत्ता झालं आहे 15 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, अजून काय त्याला सजाचा विषय नाही. कोर्टात केस स्टँड होईल आता ह्या आठवड्यात, असं ही जाणार त्याचा विषय नाही, ही कायमचं जाणार. तुम्हाला 20 वर्ष गेल्यावर 40व्या वर्षी येऊन तो काय प्रेम करायच्या लायकीच राहणार नाही असा विषय, कारण एका मर्डरच्या केसमध्ये तो आत गेलेला आहे. तर ह्या घटनेपासून आपल्याला एवढं एक बोध घेतला पाहिजे की प्रेमात आदर आणि समजूतदारपणा समोरच्या पार्टनरविषयी फार गरजेचं आहे. हां, आजकाल प्रेम हा विषय शक्यतो मागं पडला आहे आणि एकमेकाच्या शरीराची आग शांत करणे हा विषय जास्त आहे. त्यात बी पुरुष जास्त बळी जातात असे पण प्रकार आहे. महिला पुरा लुटीत आहेत त्याला, पैसा पाणी त्याचं काय ठेवीत नाही. एखाद्या असं अजून तरी अजून आपल्याकडे समाजात तसं नाही, पण एखादं रॅकेट जर आलं ना की किडन्या काढून हे करायचे. बरेचसे पुरुष महिला ह्या पुरुषांच्या म्हणून एका किडनी जगतो, एक किडनी तो 5-10 लाखाला माझ्या अकाउंटला टाक, असं सुद्धा भविष्यात तुम्हाला ऐकायला मिळेल. हे कलियुग आहे, गोर कलियुग आहे. याची जी जळ, याची जी दग आग तर लागलेली आहे आता फक्त तुमच्यापर्यंत आणि तुमच्या कुटुंबापर्यंत नाही यावा एवढी माझी इच्छा आहे फक्त. म्हणून आपण हा कार्यक्रम चालू ठेवणार आहे. हा, आपल्याला तुम काहीतरी घ्यायचं आणि पुढं चालायचं आहे, आपलं डोक्याला ताणच करून घ्यायचं नाही आपल्याला. हा, एखादी अप्सरा जरी असली ना, माऊली म्हणायचं त्याला, जाऊन दे गाडी म्हणायचं, आपला आम्हाला गरज नाही. हा, ती म्हणली ना काय गडी का काय नाही, आम्ही काही असू दे, आम्ही उद्या टाळ्या वाजून 10 रुपये कमवू म्हणीन छक्क्यावानी, पण आपल्याला लफडी आपली लक्ष्मी सोडून नको, कारण आपला मर्डर लफडं झालं की मर्डर फिक्स आहे. कुणी काही म्हणू द्या, आपल्याला बाहेर लफडं नकोच. रामकृष्ण हरी माऊली.